नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त खमंग असे मी इथे जीरा आलू बनवलेले आहे. जर भाजी करायला काय नसेल किंवा घरात भाजी नसेल, बटाटे असतील तर बटाट्यापासून हा खमंग असा मस्त जीरा आलू नक्की ट्राय करा. लहान मुले खूप आवडीने खातील. तर त्यासाठी मी ते उकडलेले बटाटे, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेला आहे. तर गॅसवरती कडं ठेवायचं, त्यामध्ये एक दोन चमचे तेल ॲड करायचं आणि एक मोठा चमचा भरून त्यामध्ये तेलामध्ये जिरे ॲड करायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा आणि कांदा छान परतून झाला की त्यामध्ये हळद आणि उकडलेले बटाटे हे सारं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ आणि वरून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर हे सारं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी भाजी छान वाफवून घ्यायचे. खूप लवकर बनते भाजी, फक्त बटाटे उकडायलाच वेळ लागेल, पण भाजी बनवून खूप लवकर तयार होते. तर अशा पद्धतीने ते दोन ते तीन मिनटं वाफून झालेली आहे आपली मस्तपैकी आपली गरमागरम जीरा आलू बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बटाट्याचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. एकदा तुम्ही असे जीरा आलू नक्की ट्राय करा, लहान मुले खूप आवडीने खातील. तर बटाट्याचे अशा पद्धतीने तुम्ही नक्की जीरा आलू नक्की ट्राय करा. तर हे जीरा आलू तुम्ही पुरीसोबत म्हणा किंवा चपातीसोबत नक्की खाऊ शकता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.